ओबीसी नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलल्यानं जालन्यात ओबीसी समाज आक्रमक. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना जातीयवादी म्हणत पवार यांच्या प्रतिमेला मारले जोडे. जोरदार घोषणाबाजींनी गांधी चमन परिसर दणाणला. राज्याचे ओबीसी नेते तथा छगन भुजबळ यांना राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान न दिल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात जालन्यात सकल ओबीसी समाज आक्रमक झालाय. शहरातील गांधी चमन चौकात अजित पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिमेला ओबीसी आंदोलकांनी जोडे मारत निषेध व्यक्त केलाय. काल राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. यात ओबीसी चेहरा असलेले छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात न आल्यानं ओबीसी समाजामध्ये प्रचंड नाराजीची भावना निर्माण झाली. भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्याच्या निषेधार्थ आज जालन्यात सकल ओबीसी समाजाकडून अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान भुजबळ यांना राज्य मंत्रिमंडळात मंत्री म्हणून स्थान द्यावे नसता महायुती सरकारला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत परिणाम भोगावे लागतील, असा इशारा यावेळी ओबीसी आंदोलकांनी दिलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता.
मुंडे साहेब, मला सांगा की तुम्ही एक आंदोलन केलेलं आहे, काय नेमकी मागणी होती आणि प्रत्यक्षात काय झालेलं आहे मंत्रिमंडळाच्या संदर्भात, जेणेकरून भुजबळ साहेबांना डावलण्यात आलेलं आहे?
मागच्या दीड वर्षापासून, मागच्या सप्टेंबर पासून ज्यावेळेस महाराष्ट्रातील ओबीसीच्या आरक्षणावर गदा आली गेली, त्याच्यामध्ये घुसखोरीचा प्रश्न निर्माण झाला आणि महाराष्ट्रातली ओबीसी भटके विमुक्त समाजाची पहिली एल्गार सभा ज्यावेळेस महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी, ओबीसीचे कार्यकर्ते यांचे घर जाळले होत जात होते, त्यांचे त्यांच्यावर हमले हल्ले होत होते, अशा वेळेस भुजबळ साहेबांनी या महाराष्ट्रातील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाचा आवाज बनून या महाराष्ट्रात एल्गार पुकारला आणि महाराष्ट्रभर ओबीसी भटके विमुक्तांना एकत्र करण्याचं काम केलं. त्यांनी एकत्रकरण करून त्या भुजबळ साहेबांच्या भूमिकेमुळं मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि आज आम्ही सर्व पक्षीय ओबीसी समाज मिळून या ठिकाणी महायुतीच्या हे जे काही उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी भुजबळ साहेबांना जे डावलण्याची भूमिका घेतली त्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केले.
काय डावलण्यात आलं होतं?
त्यांना मंत्रिमंडळातून का डावललं याचा प्रश्न आम्हाला आता अनुत्तरित आहे. त्यांनी भुजबळ अजित पवारांनी आणि राष्ट्रवादींनी जाहीर करावं की त्यांनी भुजबळ साहेबाला का डावललं. ओबीसीचा आवाज ज्यावेळेस अंबडमध्ये कोणीही आज ते सांगतायत आम्ही इतके मंत्री केले तितके मंत्री केले, पण त्या मंत्रिमंडळात समावेश असलेला एकही व्यक्ती अंबडमध्ये ओबीसीच्या दबाव मुक्ती झालेल्या एल्गार सभेला जाहीर सभेमध्ये मार्गदर्शन करायला पुढे यायला तयार नव्हता. आणि मग तुम्ही अशी बेगडी ओबीसी घेण्यापेक्षा खरा ओबीसी आणि ओबीसीचा बुलंद आवाज असलेले भुजबळ साहेब, पडळकर साहेब आणि वडेट्टीवार साहेब आणि ते सगळे जण होते, जे सर्व पक्षीय सभा होती, त्यापैकी तर कोणीच नाहीये. मग सत्ता कुठे आहे? ओबीसीचा आवाज दबाव मुक्तीत ज्या लोकांनी आवाज उचलला त्या लोकांना तुम्ही बाजूला ठेवताय, तुमची मनीषा काय?
आता मागणी काय आहे आणि इशारा काय?
आमचा मागणी एकच आहे, जर महाराष्ट्र सरकारमध्ये भुजबळ साहेबांचा समावेश केला नाही, ओबीसीचे जे आवाज आहेत त्यांचा समावेश केला नाही, तर आगामी काळात आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकसभेला आम्ही ओबीसीचे नेते पाडले तर विधानसभेला आम्ही त्याचं प्रत्युत्तर दाखवलं. पण आता तुम्ही जर विधानसभेला हेच केलं तर ओबीसी समाज तुम्हाला जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेत, महानगरपालिकेत आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
महायुतीच्या विरोधात मतदान करायला अं, स्थानिक स्वराज्य संस्था.